नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. कर्नाटक शासनाच्या आधिपत्याखाली कार्यरत असणाऱ्या बेळगाव इथल्या एस. निजलिंगप्पा शुगर इन्स्टिट्यूटची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली. संचालक मंडळ निवडसाठी जाहीर झालेल्या निवडणुकीत सहकारी साखर कारखाना प्रतिनिधी म्हणून दोन संचालकांची निवड होणार होती. यासाठी बेळगाव विभागातून दाखल करण्यात आलेल्या अर्जातून अर्ज माघार दिवशी दोनच अर्ज शिल्लक राहिल्यानं हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन एम पी पाटील यांची संचालकपदी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या निवडनंतर आनंद उत्सव साजरा करण्यात आला. जत्राटसारख्या ग्रामीण भागात सहकाराची बीजं पेरणाऱ्या एम पी पाटील यांनी ग्रामीण भागातील जनतेचा विकास आणि आर्थिक समृद्धी या गोष्टी लक्षात घेता लोककल्याण संवाद संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून ठेवीदारांना आकर्षक व्याज दिलंच, पण त्याचबरोबर समाजातील गरीब कष्टकरी जनतेला अर्थपुरवठा करताना त्यांना विविध व्यवसायात उभारी देण्याचं कार्य केलंय. खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असताना गतवर्षीच त्यांची हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी निवड झाली. त्यांच्या निवृत्ती रिपीट त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तेवीस चोवीसचा गळीत हंगाम उच्चांकी ऊसाचं गाळप करताना गळीत हंगाम यशस्वी करण्यात आला. कर्नाटक शासनाच्या माध्यमातून एस. निजलिंगप्पा साखर संस्था संपूर्ण राज्यात साखर उत्पादन आणि उद्योग व्यवसायाला मार्गदर्शक म्हणून सध्या काम करते. या संस्थेच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पन्न वाढवण्यासाठी मार्गदर्शन केलं जाते. अशा या कर्नाटक शासनमान्य संस्थेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली होती. या पंचवार्षिक निवडणुकीत सहकारी साखर कारखाना प्रतिनिधी म्हणून एम पी पाटील यांनी संचालक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. संचालकपदी त्यांची बिनविरोध निवड सोमवारी जाहीर करण्यात आली. या निवडमुळे हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षांपासून सहकार क्षेत्र आदर्श निर्माण केल्याची पोहोचपावती या बिनविरोध निवडच्या माध्यमातून एम पी पाटील यांना मिळाली आहे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.